नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी औषधी व सुगंधी वनस्पतींच्या लागवडीचा नवा मार्ग खुला झाला आहे. केंद्र सरकारने एकात्मिक फलोत्पादन विकास अभियानाअंतर्गत राज्याला चार पॉईंट चाळीस कोटींचं लक्ष्यांक मंजूर केलं आहे. या नव्या योजनेमधून शेतकऱ्यांना प्रति हेक्टर पन्नास हजार ते दीड लाख रुपयांपर्यंत अनुदानाचा लाभ हा मिळणार आहे. बंद झालेली औषधी लागवड योजना नव्या स्वरूपात पुन्हा सुरू झाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण निर्माण झालं आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी औषधी व सुगंधी वनस्पतींच्या लागवडीसाठी केंद्र सरकारने मोठी आर्थिक तरतूद जाहीर केली आहे. एकात्मिक फलोत्पादन विकास अभियानाअंतर्गत राज्याला चार पॉईंट चाळीस कोटी रुपयांचे लक्ष्यांक मंजूर करण्यात आलं आहे. यामुळे या नव्या उपक्रमाचा लाभ घेऊन शेतकरी आपल्या शेतीत नवा आर्थिक पर्याय शोधू शकणार आहेत. केंद्र शासनाच्या कृषी मंत्रालयाने औषधी व सुगंधी वनस्पती लागवड हा नवीन घटक दोन हजार पंचवीस सव्वीसच्या वार्षिक कृती आराखड्यात समाविष्ट केला आहे. या अंतर्गत शेतकऱ्यांना प्रति हेक्टर पन्नास हजार ते दीड लाख रुपयांपर्यंत अनुदान हे दिले जाणार आहे. महाडीबीटी पोर्टलवर अर्ज करण्याची प्रक्रिया ही लवकरच सुरू होणार असून अर्ज सुरू होण्याची तारीख अद्याप जाहीर झालेली नाही. त्यामुळे इच्छुक शेतकरी प्रतीक्षेत आहेत. दोन हजार पंधरा सोळा पासून राष्ट्रीय आयुष अभियानाअंतर्गत औषधी वनस्पती लागवड योजना सुरू होती. मात्र दोन हजार एकवीस बावीस मध्ये ही योजना बंद करण्यात आली व हा घटक आयुष मंत्रालयाकडून कृषी मंत्रालयाकडे हस्तांतरित झाला. आता कृषी मंत्रालयाने नव्या स्वरूपात ही योजना पुन्हा सुरू करून शेतकऱ्यांना दिलासा दिला आहे. औषधी वनस्पती लागवडीसाठी आणखी एका पर्यायाची भर पडली आहे. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेतून म्हणजेच मनरेगामधून खाजगी मालकीच्या शेतात देखील औषधी वनस्पती लागवड करण्यास मान्यता ही देण्यात आली आहे. या अंतर्गत सलग क्षेत्र, बांधावर किंवा पडीक जमिनीमध्ये अमृत महोत्सवी वृक्ष लागवड कार्यक्रम राबवला जाणार आहे. या योजनेअंतर्गत सोळा औषधी वृक्ष प्रजातींना अनुदान मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या शेतात यासाठी योग्य नियोजन करावे असे आवाहन देखील अधिकाऱ्यांकडून करण्यात आले आहे. औषधी सुगंधी वनस्पती लागवडीच्या अनुदानामुळे शेतकऱ्यांना पारंपरिक पिकाबरोबरच एक नवा आणि नफ्याचा पर्याय हा उपलब्ध झाला आहे. तर मित्रांनो, या योजनेविषयी सविस्तर माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.